नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गोडसेवाडीत मागासवर्गीय समाजावर प्रशासनाकडून अन्याय, ग्रामपंचायत दलित समाजाला आरक्षण देण्याची रमेश उबाळे यांची मागणी. कोरेगाव तालुक्याच्या राजकीय वाटचालीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असलेल्या गोडसेवाडी गावामध्ये मागासवर्गीय समाज बांधवांची मतदारसंख्या 50 ते 60 एवढी असताना देखील त्यांना आज अखेर ग्रामपंचायत निवडणुकीत दलित समाजासाठी असणाऱ्या आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही. प्रशासनाने एक प्रकारे दलित समाजावर अन्याय केला आहे. या संदर्भात तातडीने कार्यवाही करून समाजाला न्याय द्यावा अशी मागणी पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी केली आहे. गोडसेवाडीत येथील दलित समाज बांधवांबरोबर घेत रमेश उबाळे यांनी प्रांताधिकारी अभिजित नाईक यांची भेट घेतली आणि दलित समाज बांधवावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडली. गोडसेवाडी गाव हे लोकसंख्येने कमी असले तरी या गावामध्ये दलित समाजाची 20 घरे आहेत. एकूण मतदारसंख्या ही 50 ते 60 दरम्यान आहे. ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आज अखेर दलित समाजासाठी असणाऱ्या आरक्षणाचा लाभ समाज बांधवांना मिळालेला नाही. एकही समाज बांधव आजपर्यंत आरक्षणाच्या माध्यमातून ग्रामपंचायत सदस्य अथवा सरपंच झालेला नाही. गावामध्ये इतर मागासवर्गीय समाज बांधवांचे एक घर आहे, तरी देखील त्याला इतर मागास प्रवर्गाच्या आरक्षणाचा लाभ दिला जात आहे. दलित समाजाची घरे जास्त असताना आणि मतदारसंख्या जास्त असताना देखील प्रशासकीय यंत्रणेच्या दुर्लक्षामुळे किंवा जाणीवपूर्वक या समाज बांधवांचा स्थानिक स्वराज्य संस्थेमधील अधिकार डावलण्याच्या हेतूने त्यांना आरक्षण दिले जात नाही का, असा सवाल देखील उबाळे यांनी उपस्थित केला. महसूल विभागाचे कोरेगाव तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख या नात्याने आपण या विषयात तात्काळ लक्ष घालून दलित समाज बांधवांना गोडसेवाडीतील ग्रामपंचायत निवडणुकीत आरक्षणाचा लाभ मिळवून द्यावा अशी अपेक्षा उबाळे यांनी व्यक्त केली. प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी याबाबतची वस्तुस्थिती जाणून घेतली. कट्टापूरचे ग्राम महसूल अधिकारी आणि शिरंबे येथील महसूल मंडल अधिकारी यांच्याकडून याबाबत वस्तुनिष्ठ अहवाल मागविला जाईल. समाज बांधवावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली जाईल अशी ग्वाही यावेळी दिली.
याच्यासाठी लागणारी जी कागदपत्र आहेत ते आपल्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना सांगून काढून घ्यावी आणि ती आम्हालासुद्धा द्यावी की जेणेकरून मी माझ्या मागासवर्गीय बांधवांना न्याय देऊ शकतो. आणि आम्ही त्यांना विनंती केली की या येणाऱ्या 6 महिन्यात काहीतरी इलेक्शन आहे, त्याच्या आधी हे निकालात काढावं आणि माझ्या मागासवर्गीय बांधवांना न्याय द्यावा.